Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्यंजन प्रकाराच्या सिरीजमध्ये आजचा आपला पॉईंट आहे अनुनासिक संधी प्रकार. ओके, मग अनुनासिकाची संधी, त्याचं चार्टमध्ये विश्लेषण आणि उदाहरणासह स्पष्टीकरण आपण सर्व गोष्टी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlightmarathi. चला तर मग सुरू करू. सर्वप्रथम पाहू की आपला दुसरा नियम जो सांगतो अनुनासिक संधीचा तो आहे आणि त्याची व्याख्या काय सांगते ते पाहू. व्याख्या अशी म्हणते की पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच्याच वर्गातील अनुनासिक येऊन संधी होते, त्याला म्हणायचं अनुनासिक संधी. ओके, मग असे दोन वर्ण आहेत. आता पहिले पाच वर्ग म्हणजे कोणते? हे पहिले पाच वर्ग जे की क ते क ते म पर्यंतचे आहेत. ओके, असे पहिले पाच वर्ग आहेत, असे पहिले पाच वर्ग आणि प्रत्येक वर्गामध्ये पाच वर्ण आहेत. ओके, मग अशा पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, आता हे दोन वर्ण आहेत, आपल्याला संधीचं माहिती आहे की दोन वर्ण एकत्र येऊन संधी होत असते. मग असे संधी होण्यासाठी कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास म्हणजे या ठिकाणी असणार आहे कोणताही वर्ण, सॉरी कोणताही व्यंजन असणार आहे. ओके, आणि या ठिकाणी काय असणार आहे? अनुनासिक आहे. ओके, अनुनासिक. मग अशा कोणत्याही वर्णापुढे काय आहे, कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, या ठिकाणी अनुनासिक आल्यास त्या पहिल्या व्यंजनाबद्दल काय होणार आहे, या पहिल्या व्यंजनाचा काय होणार आहे, या पहिल्याच व्यंजनातील त्याच्याच वर्गातील काय होणार आहे, अनुनासिक येणार आहे. अनुनासिक येणार आहे. कसा? त्याच्याच वर्गातील, त्याच वर्गातील. ओके, कन्सेप्ट क्लिअर की संधी नेमकी कशी होणार आहे अनुनासिक संधी. पुन्हा एकदा सांगते बघा, असे दोन वर्ण आहेत, पण कोणते? पहिले पाच वर्गातील, या पहिल्या पाच वर्गातील क च ट त प. ओके, मग असे कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक येणार आहे. असे दोन वर्ण आहेत, हे दोन वर्ण. मग या दोन वर्णाच्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतं की इथे कोणताही वर्ण असू शकेल, म्हणजे इथे कठोर पण असू शकेल, कठोर व्यंजन पण असू शकेल, मृदू व्यंजन पण असू शकेल, इव्हन अनुनासिक पण असू शकेल. ओके, मग या ठिकाणी इथे कोणत्याही वर्णापुढे जिथे की कठोर, मृदू किंवा अनुनासिक पण असू शकेल, अशा व्यंजनापुढे काय आलं? अनुनासिक आलं. या वर्णाच्या पुढे काय आलं? अनुनासिक आलं. मग या अनुनासिक इथे आलं आल्यास, अनुनासिक आल्यास वर्ग आहेत. मग या पहिल्या व्यंजनाबद्दल म्हणते की इथे मग कोणताही वर्ण असेल, मग इथे फॉर एक्झाम्पल घ्या च हा वर्ण आहे पहिल्या ठिकाणी. मग या पहिल्या ठिकाणी च घेतला तर आपल्याला या च मध्ये पहिल्या व्यंजनाबद्दल काय येणार आहे, त्याच्याच वर्गातील अनुनासिक येणार आहे. मग या च वर्गातील अनुनासिक कोणता आहे, तर हे न आहे. ओके, मग या चचा काय होणार आहे, न.
कळालं की आपल्याला त्याच वर्गातील जो शेवटचा वर्ण आहे कोणता आहे, अनुनासिक आहे. प्रत्येक वर्गातील म्हणजे या प्रत्येक वर्गातील शेवटचा वर्ण काय आहे, हा अनुनासिक आहे. म्हणजेच आपल्याला या पहिल्या वर्णाबद्दल त्याच्याच वर्गातील आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, इथे त्याच ठिकाणी अनुनासिक घ्यावं लागणार आहे. Okay, concept clear? I hope तुम्हाला समजले असेल. आता आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. जी व्याख्या आणि चार्ट पाहिली त्याचं उदाहरण पाहूयात की उदाहरणाद्वारे नेमकं आपल्याला समजते की नाही ते. ओके, उदाहरण आहे सत प्लस मार्ग, वाक प्लस मय आणि षट प्लस मास हे संधी विग्रह आहे. ओके, पहिला संधी विग्रह बघू, सत प्लस मार्ग. तर या ठिकाणी आपलं संधीचं बेसिक सूत्र काय आहे, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हलंत त आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण या ठिकाणी आपण काय घेऊ, हलंत म घेऊ. आ हा स्वर आपण घेत नाही, घेणार नाही आहोत इथे. ओके, घेतलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण आपल्याला जी संधी करायची ती या ठिकाणी करायची, या वर्णाची नाही. ओके, मग आपल्याला आपण फक्त इथे थोडंसं सोपं जावं म्हणून या ठिकाणी हलंत व्यंजन घेतलं. ओके, पहा तर आपला या ठिकाणी या स्टेप या पायरीवरच आपल्याला संधीची व्याख्या तपासून बघायची. कशी, तर बघा पहिलं पाच वर्ग ते वाले सगळे पहिले पाच वर्ग. ओके, तर आपल्याला इथे पाहायचं की आता कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, ओके, म हे काय आहे, म या ठिकाणी म हे काय आहे, पाचवा वर्ण आहे. न न ण न आणि म हे काय आहेत, आपले अनुनासिक आहेत. पाच वर्ण हे काय आहेत आपले अनुनासिक आहेत. ओके, अनुनासिक. मग म हे काय आहे, अनुनासिक आहे. कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास, मग इथे हलंत त आहे, मग हलंत त हे काय आहे, कठोर वर्ण आहे. म्हणजेच इथे काय येऊ शकता, काय कोणताही वर्ण म्हणजे नेमका कोणता, तर कठोर येणार किंवा मृदू येणार. ओके, मग असं या ठिकाणी कोणताही वर्ण म्हणजेच कठोर किंवा मृदू वर्ण येणार. ओके, मग या ठिकाणी हलंत त घेतला. कोणत्याही व्यंजनापुढे त्याचा अनुनासिक आल्यास पहिल्या व्यंजनाबद्दल म्हणजे या ठिकाणी पहिल्या व्यंजनाबद्दल या पहिल्या व्यंजनाबद्दल आपल्याला त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यायचं आहे. म्हणजे आपले हे पहिला व्यंजन कोणता आहे, हलंत त आहे. ओके, हलंत त. मग अशा आपल्याला काय करायचं आहे की या पहिल्या व्यंजनाबद्दल आपल्याला त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यायचा आहे. मग या त च तच्या वर्गातील काय आहे अनुनासिक, कोणता आहे, हलंत न आहे. ओके, अनुनासिकाच्या लाईनमध्ये पाहायचं की आपल्याला तच्या वर्गातील त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यायचे. मग कोणता आहे, न.
मग तच्या ठिकाणी आपण हलंत न घेऊ आणि म जशास तसं. आता या न आणि हलंत न आणि हलंत मचं काय करायचं, संधी करायची. आता हलंत न आहे म्हणजे आपण अर्ध न घेतलं आणि म जशास तसं हलंत म घेतलं. ओके, मग सत प्लस मार्ग या संधी विग्रहाची संधी काय झाली तर पहा, स मा सन्मार्ग. हा स आपण जशास तसा घेतला. आता या स्त आणि म मधून जो संधी झाली तर त्याची संधी आपण इथे लिहिलेली आहे ही वाली. तर मग ही संधी तर इथे त लिहिणार का, तर नाही. मग हा नम ही संधी इथे लिहिली आणि आपण इथे हा स्वर सोडला होता आ. ओके, मग हा स्वर हा जशास तसा आपण या व्यंजनाला जोडला तर काय झालं, नमा. आणि हा शेवटचा जो ग्र शेवटचा जो वर्ण व्यंजन होतं ते जशास तसं जोडलं. मग सत प्लस मार्ग या विग्रहाची संधी काय झाली, सन्मार्ग. ओके, सन्मार्ग. I hope तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली. ओके, नेक्स्ट उदाहरण बघू. उदाहरण आहे वाक प्लस मय. ओके, आपल्याला जो संधीचा बेसिक सूत्र आहे, आपल्या जो संधीचं बेसिक सूत्र आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. ओके, आता ते मी सांगत नाही, आता सरळ सरळ एक व्यंजन घेणार. ओके, काय म्हणतं, हलंत क शेवटचा वर्ण प्लस काय पहिला वर्ण कोणता आहे, म, हलंत म घेतलं. ओके, आता सपोज मी तर हलंत व्यंजन नाही घेतलं आणि म जशाच तसं घेतलं. म हा स्वरासहित आहे किंवा जेव्हा तो हलंत नसणार आहे तेव्हा, आणि जर हलंत असेल तर तो स्वरात स्वरासह नाही, म्हणजे तो शुद्ध व्यंजन आहे. ओके, तर आता या ठिकाणी आपण घेऊन पाहू की स्वरासह व्यंजन तर काय फरक पडतो. तर पहा, तर या ठिकाणी हलंत क आहे. आपली व्याख्या म्हणते की पहिल्या व्यंजनापुढे अशा कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आल्यास म हे काय आहे, म हे काय आहे, अनुनासिक आहे, पाचवा वर्ण. मग असं अनुनासिक आले तर त्या पहिल्या व्यंजनाबद्दल आपल्याला काय घ्यावं लागणार आहे, त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यावं लागणार आहे. मग क चा वर्ग आहे इथे या ठिकाणी क चा वर्ग, मग या वर्णाच्या ठिकाणी आपल्याला याच वर्गात या वर्णाच्या वर्गातील काय घ्यावं लागणार आहे, अनुनासिक घ्यावं लागणार आहे. म्हणजे क या वर्गातील जो गट आहे त्या गटातील जो अनुनासिक आहे तो अनुनासिक आपल्याला त्या वर्गाच्या त्या वर्णाच्या ठिकाणी घ्यायचा आहे. मग या क च्या ठिकाणी आपण त्याच्याच वर्गातील अनुनासिक घेऊ, जे की काय आहे, न आहे. ओके, सॉरी, क च्या गटातील त्याच्याच वर्गातील आपण घेतलं अनुनासिक न. ओके, मग आता हा म जशाच तसं जोडू इथे या न मध्ये. ओके, मग काय होईल त्याचा वर्ण, तर पहा न म. ओके, आता इथे आपण हलंत लिहिलं नाही कारण आपण स्वरासह व्यंजन घेतलेलं आहे, तर इथे काही फरक पडला का मग? तर काहीच फरक पडला नाही. ओके, म्हणजे इथे हलंत व्यंजन घ्या किंवा नका घ्या, स्वरासह व्यंजन घ्या, इथे काही फरक पडणार नाही. ओके, मग या आता हे जी संधीचा वर्ण झा तयार झालेला आहे त्याची नेमकी संधी कशी होणार? तर वाक प्लस मय या विग्रहाची संधी कशी होणार मग? तर बघा, वांग मय. ओके, बघितलं की या ठिकाणी वाङ्मय कसं तयार झालं ते. इथून वर्ण बाहेर काढला, इथून एक वर्ण बाहेर काढला, दोन वर्ण आहेत, असे दोन वर्ण आहेत. जे काय सांगतं, अनुनासिकाची व्याख्या सांगते आपल्याला की कोणत्याही वर्णापुढे अनुनासिक आल्यास त्या पहिल्या व्यंजनाच्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील अनुनासिक येणार. मग अनुनासिक येऊन ती संधी होत असते, त्याला अनुनासिक संधी असं म्हणायचं. मग वाक प्लस मय याची संधी काय झाली? वाङ्मय. ओके, तिसरं उदाहरण षट प्लस मास हे उदाहरण आहे. मग आपलं सूत्र सांगतं की जो पहिला शब्द आहे त्याचा शेवटचा वर्ण हलंत ट, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? म, हलंत म घ्या किंवा स्वरासह व्यंजन घ्या, जशास तसं, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आपली व्याख्या सांगते की कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक आलं तर त्या पहिल्या व्यंजनाच्या ठिकाणी, या पहिल्या व्यंजनाच्या ठिकाणी हे ट पहिलं व्यंजन आहे, मग अशा पहिल्या व्यंजनाच्या ठिकाणी त्याच्याच वर्गातील म्हणजे ट चा वर्ग कोणता? न, न पर्यंत. ओके, ट ठ ड ढ न. मग आपल्याला ट च्या वर्गातील काय घ्यायचं आहे? अनुनासिक घ्यायचं आहे. मग अशा पहिल्या व्यंजनाबद्दल आपल्याला काय करायचं की त्याच्याच वर्गातील अनुनासिक घ्यायचं आहे. मग ट च्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे? ण, हलंत न घेतलं. ओके, प्लस मा, जशास तसं जोडू. ओके, याची संधी काय झाली? हलंत न आहे म्हणून अर्ध न लिहिलं आणि मा. ओके, नमा. मग षट प्लस मास या संधी विग्रहाची संधी काय झाली? तर पहा, षण्मास. ओके, खूप सोपं आहे बघा. तर षण्मास कसं झालं? तर षट प्लस मासपासून संधी काय झाली? षण्मास. ओके, दोन वर्ण बाहेर काढले होते आपण. दोन वर्णामध्ये जो कोणताही वर्ण आहे, जो की प्रथम जो पहिला वर्ण होता त्या पहिल्या वर्णामध्ये कोणताही व्यंजन असू शकणार, कठोर, मृदू किंवा अनुनासिक स्वतः. ओके, मग अशा पहिल्या वर्णाबद्दल जो की कोणताही वर्ण आहे त्याच्यासमोर काय आला आहे? अनुनासिक आला आहे. ह्या अनुनासिकापैकी कोणताही या ठिकाणी अनुनासिक येणार आहे.
मग असा अनुनासिक जेव्हा कोणत्याही व्यंजनापुढे समोर येतो त्यावेळेस त्या पहिल्या वर्णाचा काय होणार आहे, त्या पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच वर्गातील म्हणजे या पहिल्या व्यंजनाच्याच वर्गातील काय होणार आहे, अनुनासिक होणार आहे. ओके, पहिल्या व्यंजनाच्याच वर्गातील त्याचं काय होणार आहे, इथे अनुनासिक येणार आहे, त्याच वर्गातील अनुनासिक येणार आहे आणि ती संधी जशास तशी होणार आहे. कळालं? I hope तुम्हाला समजले असेल. यामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.